शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांच्या मुलांनी जे नियोजन केलं ते कसं वाटलंय तुम्हाला?
हो, अ, ह्याबद्दल आहे ना, शेतकऱ्यांच्या मुलांनी जे नियोजन केलं ते अतिसुंदर नियोजन केलेलं आहे. हे नियोजन एक हे पाठीमागच्या वर्षी सुद्धा एवढं सुंदर केलेलं नव्हतं, या वर्षी खूप सुंदर केलेलं आहे नियोजन.
मागच्या वर्षीच्या
आणि पंचवीस एकरमध्ये हा जो प्रदर्शन जे हे केलेलं आहे, आम्ही खूप वेळ फिरलो तेव्हा आम्हाला कुठेतरी एक्झिटचा रूम गेट मिळाला आम्हाला. तर शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे का तुम्ही कृषी प्रदर्शन पाहायला अवश्य यावा. मी शामराव रामदास देशमुख, राहणार उंच खडक.
काका, आज कृषी व डेअरी प्रदर्शन कळस यांना भेट दिली, तर काका काय वाटतं क- कळस कृषी प्रदर्शन नियोजनचं?
मी कळस कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलो. मला शेती नाहीये, पण मला इतका आनंद झाला आणि इतका उत्साह होता की कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. आणि आज मी कृषी प्रदर्शन पाहायला आलो. मागील वर्षापेक्षा आ- ह्या वर्षी भरपूर कंपन्यांनी त्याच्यात सहभाग घेतलेला आहे. यावेळेस कमीत कमी चारशे कंपन्यांनी जो सहभाग घेतलेला आहे, याच्यामध्ये तुम्हाला शेतीमध्ये लागणारे अवजारं, औषधं आणि बी बियाणे याच्यात भरपूर व्हरायटी तुम्हाला ह्या कृषी प्रदर्शनमध्ये पाहायला मिळेल. आणि मी जे आता काही छोटे छोटे प्लॉट बघितले, जे मकाचे प्लॉट असतील, टोमॅटो असेल, झेंडू असेल, या आपलं अं, वाटाणा असेल, या खूप म- म- भाजीपाल्यांचे जे प्लॉट आहे हे आपल्या य- हवामानात एवढा चेंज असून त्या इतक्या सुंदर पद्धतीनं तिथं तयार करण्यात आलेले आहे. ते पाहून माझं मन खूप भारावलेलं आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना माझी अशी विनंती आहे की हे कृषी प्रदर्शन तुम्ही जरूर पाहायला यावा आणि याच्यात तुम्हाला खूप शिकण्यासारखं आहे. आणि एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. मी आता टोमॅटो बघितला, फ्लावर बघितले, अं, कोबी बघितले.
तुम्हाला कोणतं पीक भाऊक वाटलं, चांगलं वाटलं, आवडलं?
मला कमीत कमी पंच्याऐंशी टक्के सगळेच पिकं मला आवडले. मी कशालाच नाव ठेवू शकत नाही, मला सगळे पिकं आवडलेली.
आणि अं, तुम्ही आज जे कंपन्या आल्या, नवनवीन टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांसाठी अं, ब- पाहण्यासाठी भेटले, आज तुम्ही भरपूर ज्ञान घेऊन चालले इथून. तर अं, आज तुम्ही अं, कोणकोणते स्टॉल तुम्हाला अं, पाहण्यासाठी भेटले? शिक्षणाच्या अं, सुविधासाठी अं, भरपूर आज स्टॉल भेटले तिथं पाहू काय काय काय
हो, शिक्षणाच्या सुविधा स- अं, शिक्षणाच्या व्यवस्थेत असं मुलांनी जे काही रोबोट बनवलेले ते इतकं छान पद्धतीने बनवलेले, तर ते रोबोट शेतकऱ्यांच्या हितासाठी खूप चांगले आहे. काच शेतकऱ्यांना खूप मेहनत घ्यावं लागते, तर ते रोबोट असे बनवलेले का ते रोबोट जर आपल्याला जर शेतकऱ्यांसाठी जर मिळाले तर शेतकऱ्याचं खूप कष्ट वाचेल त्याच्यामध्ये.
आता एकाच छताखाली अं, शेतकऱ्यांना काय काय अं, पाहायला भेटणार आहे?
शेतकऱ्यांना एका छताखाली तुम्हाला शेतीमध्ये जे अवजार कधी पाहायला मिळाले नाही, आपण ते पाहू पाहायला आपल्याला खूप दूर गावात जावं लागतं, ते सर्व तुम्हाला इथं पाहायला मिळेल.
आता सध्या अ, तुम्ही अ, इथं काय काय अ, पाहिला? म्हणजे मिल्किंग कॉम्पिटिशन झालं, ब्युटी कॉम्पिटिशन झालं, अ, चाळीस चारशे कंपन्यांनी सहभाग नोंदवला आहे इथं. अ, परत अजून अ, तुम्हाला इथं दोनशेपेक्षा जास्त प्रात अ, पीक प्रात्यक्षिक पाहायला भेटलेत. शेतकऱ्यांच्या मुलांनी जे नियोजन केलं ते कसं वाटलं तुम्हाला?
हो, अ, ह्याबद्दल आहे ना, शेतकऱ्यांच्या मुलांनी जे नियोजन केलं ते अति सुंदर नियोजन केलेलं आहे. हे नियोजन हे हे पाठीमागच्या वर्षी सुद्धा एवढं सुंदर केलेलं नव्हतं, या वर्षी खूप सुंदर केलेलं आहे नियोजन.
मागच्या वर्षीच्या
आणि पंचवीस एकरमध्ये हा जो प्रदर्शन जे हे केलेलं आहे, आम्ही खूप वेळ फिरलो तेव्हा आम्हाला कुठेतरी एक्झिटचा रूम गेट मिळाला आम्हाला. तर शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे का तुम्ही कृषी प्रदर्शन पाहायला अवश्य यावा.